ती कामं बंद करतात. अरे तुमच्या बापाची बँड आहे का? आम्ही आम्हाला रोजगार मिळत नाही म्हणून आम्ही रोजगार हमीची कामं काढतो आणि हे येऊन त्या ठिकाणी बंद करतात. आम्ही शेतीची कामं काढतो, आम्ही शेतीला बांध बांधोशी काढतो, आम्ही शेततलाव काढतो. ज्यांच्याकडे वनपट्टा आहे ते वनपट्ट्याधारकांना कुठल्याही प्रकारचं हे अधिकारी आपल्याला कामं करून देत नाही. मित्रांनो, असंख्य प्रश्न पडलेला आहे. आपल्याला घरासाठी मंजूर घरकुलं झालेला आहे. अरे मंजूर घरकुलं तुम्ही जर बांधू देत नसतील तर कुठला तुम्ही आमच्यावर न्याय म्हणून करत असतील तर तर तुम्ही आमच्यावर अन्याय करता. अरे मंजूर घरकुल आहे, दोन हजार सतरा पासूनची घरकुलं ही मंजूर घरकुलं आपण मोठमोठी घरकुलं बांधतोय, परंतु आपल्या कुठल्याही प्रकारची घरकुलं बांधून देत नाही. अरे वसतिस्थानाचा दावा अजून जशा तसा पडलेला आहे. वसतिस्थानाचा दावा आपल्याला हे लोक जे करून पण कुठल्याही प्रकारे त्याच्यामध्ये करताना दिसत नाही. मित्रांनो, वन्यजीव मध्ये असणारे आणि प्रादेशिक मध्ये असणारे प्रादेशिकचे अधिकारी सुद्धा या ठिकाणी आलं पाहिजे. त्याचबरोबर आम्ही या वेळेस हे जे निवेदन आहे हे निवेदन आम्ही कलेक्टर पासून, प्रांत पासून, तहसील पासून, त्याच्यानंतर बीडीओ पासून आणि सगळ्या क्षेत्रामध्ये आम्ही दिलेलं आहे. आम्ही जेव्हा चर्चा करणार, ज्या वेळेस सगळ्याच्या सगळे अधिकारी या ठिकाणी येतील तरच आम्ही चर्चा करणार. आणि चर्चा आम्ही नुसती करणार नाही, चर्चा नुसती करणार नाही. आम्हाला ज्या मागण्या मागण्या आहेत, जो आमचा म्हणणं आहे तो म्हणणं तुम्ही तसाच लावत असाल तर आम्ही चर्चा करायला येणार आहे, नाहीतर आम्ही चर्चा करायला येणार नाही. आमचा जो बिऱ्हाड मोर्चा आहे हा बेमुदत बिऱ्हाड मोर्चा आहे. तुम्ही त्या ठिकाणी दहीगाव ते बेलनाला रस्त्यावरच्या मोऱ्या टाकायला सुरुवात करा, बेलनाला ते दहीगावची कामाला सुरुवात करा, तरच आम्ही या ठिकाणावर उठणार. हा आम्ही निर्धार केलेला आहे. या निर्धारानिशीच आम्ही या ठिकाणी आलेला आहे. नाहीतर आम्हाला हौस नाही आहे पाच ते सहा किलोमीटर चालव किलोमीटरवरून चालत येण्यासाठी. अरे आपला जो कॉम्रेड्स आहेत, मागच्या काही दिवसामध्ये आमचा एक विद्यार्थी शिसवली गावातील भास्कर रोज म्हणून त्याला सर्पदंश झाला. वेळेवर त्याला गाडी नसल्यामुळं, लाईट नसल्यामुळं त्याचा प्राण गमावा लागला. ह्याला सगळ्याला जबाबदार कोण? हा त्याचा प्राण गमावला नाही, ही हत्या केलेला आहे, हे लोकांनी हत्या केलेला आहे, हे मी या ठिकाणी जाहीर सांगतो. या ठिकाणी असलेले आपले पत्रकार बंधू, तुम्ही सुद्धा याची नोंद घ्या आणि फॉरेस्ट डिपार्टमेंट वरती आम्ही आरोप करतोय. अरे यांच्या जर यांनी ठरवलं असतं, जी मंजूर विद्युत लाईन गेली कित्येक वर्ष खितपत पडलेला आहे. अरे सत्तर पोल येऊन पडले म्हणजे मंजूर झालेला आहे ना, ते तुम्हाला टाकायला काय अडचणी आहे?
बांधकाम विभागाने त्या ठिकाणी जे मोरे आहेत त्यांना सुरू करायला पाहिजे. तेही जर होत नसेल तर आमच्याकडे तुम्ही फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या व्हीडीसी कमिटी आहेत, त्या कमिटीवरती कलेक्टर साहेबांना सांगा की निधी तुम्ही उपलब्ध करा आताच्या आता आणि व्हीडीसीला टाका आणि मोऱ्या सुरू करा, तर आम्ही उठून इथे जाणार आहे. हे चर्चेत होत असेल तर. दुसरी गोष्ट, वन अधिकार कायदा आहे, त्याचबरोबर आदिवासींसाठी पेसा कायदा सुद्धा आहे. पेसा कायद्यामध्ये अंमलबजावणी करत असताना माननीय राज्यपाल साहेबांनी आदेश दिलेला आहे की तिथल्या गावांना जो सीमारेषा केलेली आहे त्याची चतुर्सीमा आहे आणि त्या चतुर्सीमेमध्ये जिथे जेवढी घर आहेत त्या घरांना तुम्ही तुमच्या कार्यालयातून पत्र गट विकास अधिकाऱ्यांना गेलेले आहे की त्या लोकांना नवीन जी घरं आहेत त्यांना घरपट्ट्या दिल्या नाही पाहिजेत. कुठल्या जी आर मध्ये असं सांगितलंय राज्यपालाने की त्या लोकांना घरपट्टी दिली नाही पाहिजे, ते तुम्ही सांगा पटकन. दुसरी गोष्ट, आताच राज्य सरकारने एक जी आर काढलेला आहे, त्या ग्रामपंचायतींना सर्वांना कळवलेलं आहे ती जी घरपट्टी आहे ती घरपट्टी कर म्हणून वसूल केला जातो आणि त्याला तुम्ही अडचणीत लावता, ते चुकीचं आहे. त्याच्यामुळे ते तात्काळ नोटिसा ते बीडीओ साहेबांना सांगा, ती नोटिसा तात्काळ तुम्ही रद्द करा, हे जर होत असेल तर. दुसरी गोष्ट, या देशामध्ये देश स्वतंत्र झाल्याच्या नंतर पंच्याहत्तर वर्ष अमृत महोत्सव सादर केला. आमच्या तलवाडा असेल, सिसवली असेल, तिकडचे इतर जे पाडे आहेत त्या पाड्यांना लाईटीची व्यवस्था नाही आहे आणि तिथे पोल जाऊन पडलेले आहेत, ते पोल आताच्या आता उचला तुम्ही, तरच आम्ही इथून उठून जाणार आहेत. दुसरी गोष्ट, अनेक प्रश्न जे आहेत की एखादा आता घरकुल मंजूर झालेले आहेत मित्रांनो. दुसरी गोष्ट काय करतो आपण की वनपट्टा ह्याच्या डिपार्टमेंटने कलेक्टर साहेबांची त्याच्यावरती सही आहे, त्यांच्या उपविभागीय त्यांच्या साहेबांची सही आहे, दुसऱ्या अधिकाऱ्यांची सुद्धा सही आहे त्याच्यावर.
आक्रोश व्यक्त करत इथं पोहोचलेलो आहोत. आपल्यातली ताकद आणि एकजूट काय आहे ती आज आपण दाखवून दिलेली आहे की एवढ्या अंतरामध्ये उन्हामध्ये आज आपण इथे पोहोचलेलो आहोत. विषय काय आहे तर स्वातंत्र्य झाल्यानंतर, स्वातंत्र्यपूर्व काळानंतर जेव्हा स्वातंत्र्य झालं त्यावेळी संविधानाने दिलेले जे अधिकार आहेत आपल्याला, ते अधिकार आपले मागण्यासाठी आपल्याला मोर्चा काढावा लागतोय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये नमूद केलेल्या तरतुदी आणि त्या तरतुदीनुसार संसदेमध्ये बनलेले कायदे, दोन हजार सहाचा वन कायदा असेल, त्या कायद्याच्या अनुषंगाने आपण आपली जागा जमीन जी आपण वर्षानुवर्ष कसतो ती आपण मागत आहोत. आणि ती कशाच्या आधारे मागतो? कायद्याच्या आधारे.
फक्त इथे भेदभाव केला जातो. या देशामध्ये भेदभावाचं वातावरण सुरू झालेलं आहे. वर्षानुवर्ष दावे दाखल करून सुद्धा सदरच्या दाव्याच्या अनुषंगाने कायद्याला धरून असलेली सर्व प्रक्रिया पूर्ण करून सुद्धा आपल्याला ते प्लॉट जे आहेत ते आपल्या नावे करून दिले जात नाहीयेत. आपल्या अधिकार क्षेत्रामध्ये जेवढी जागा आहे ती सर्व
प्रश्न आहेत ते प्रश्न सुटले पाहिजेत. त्यासाठी अगोदरच फॉरेस्ट डिपार्टमेंट, तहसील, पोलीस अधिकारी, त्यांचे सहाय्यक वन अधिकारी, त्याच्यानंतर उपवन अधिकारी, त्याच्यानंतर एम एस सी बीचा प्रश्न आहे तो गट विकास अधिकारी, त्यांना आपण प्रत रवाना केलेले आहेत. कमिशन गेली अनेक वर्षापासून आपले जे प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवले पाहिजेत. जी शासन यंत्रणा आहे त्याने सोडवले पाहिजेत म्हणून आपण मोर्चा घेऊन आलेलो आहोत. हा मोर्चा नवीन आहे काय? नवीन आहे काँग्रेस. वन अधिकार कायदा झाल्याच्या नंतर आज वीस वर्ष होत आहेत. एखादी फाईल कुठल्याही डिपार्टमेंटकडे जात असेल तर तीस दिवसात त्या टेबलवरून पुढच्या टेबलला गेली पाहिजे आणि ते निवारण करून पुढच्या गेले पाहिजेत. मित्रांनो, लक्षात असलं पाहिजे, अधिकाऱ्यांनी सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे की आमचा जो रस्त्याचा प्रश्न आहे, काँग्रेसने उल्लेख केलेला आहे त्याच्यामध्ये की दोन हजार बावीस मध्ये आम्ही सर्व डिपार्टमेंटला निवेदन दिलं, त्याच्या अगोदर तीन दोनचे प्रस्ताव केलेले आहेत आणि आम्ही.
ऑफिसरचा करायचं काय? अरे फॉरेस्ट ऑफिसरचा करायचं काय? या फॉरेस्ट ऑफिसरचा करायचं काय? लाल पावले की लाल झेंडे की वनपट्टे लावे झालेच पाहिजे, वनपट्टे लावे झालेच पाहिजे. कोण म्हणताय करणार नाही? कोण म्हणताय करणार नाही? अरे कौन लढेगा? कौन लढेगा? कौन लढेगा?
जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.